नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज आणि कलेक्शनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या आग्रहाखातर मी नवीन कलेक्शन असं दाखवणार आहे जे खूप छान आणि युनिक आहे आणि त्याचबरोबर मी दाखवणार आहे प्युअर कॉटनचे काही ब्लाउजेस. तर काही ब्लाउजेस साईज वाईज आहेत, तर काही ब्लाउजेस थर्टी टू फॉर्टी साईजमध्ये अवेलेबल आहेत. कलेक्शन खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ कसे वाटतायत किंवा माझं ब्लाऊजचं कलेक्शन कसं वाटतंय किंवा त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काही व्हरायटी ब बघायला आवडेल किंवा काय काय तुम्हाला क्वालिटीचे ब्लाऊज परचेस करायला आवडेल कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर बघूया सुंदर सुंदर ब्लाऊजचं कलेक्शन. तर हा सुंदर असा पार्टीवेअर ब्लाऊज आहे, तुम्ही बघाल खूप सुंदर असं गोल्डन वर्क याच्यावर केलेलं आहे आणि असे रेड फ्लॉवर्स आहेत त्याच्यावर. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर हे कस्टमाइज करून घेतलेले ब्लाऊज आहेत, तुम्ही बघाल. हे कटोरी ब्लाऊज आहे, याची स्टँडर्ड साईज आहे थर्टी फोर. तर काही मै मैत्रिणींच्या आग्रहा खातर प्रॉपर साईज वाईज हे ब्लाऊज कस्टमाइज करून घेतलेले आहेत. क्वालिटी खूप छान आहे. मल कॉटनचा हा कपडा आहे आणि आतमध्ये लायनिंग दिलेलं आहे. क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा मधुज रेडीमेड ब्लाऊज आणि कलेक्शन आकुर्डीमध्ये. आणि आउट ऑफ असाल तर तुमच्यासाठी फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या ॲड्रेसवर हे ब्लाउजेस मागवू शकता. तर हा पण खूप सुंदर असा थर्टी फोर साईजचा ब्लाऊज आहे. स्टँडर्ड थर्टी फोर साईज आहे, विदाऊट अस्तर असा आहे, पण क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही बघाल हे लाकडाचे पॅरोट याच्यावर आहेत, वुडन वुडन मटेरियल इथे वापरलेलं आहे. तुम्ही बघाल हे लाकडाचं मटेरियल मटेरियल वापरलेले आहे. तर हे जे पॅरोट आहेत ते प्रॉपर लाकडाचे आहेत, वुडन मटेरियल यूज केलेलं आहे. तर सुंदर सो सोबर असा हा ब्लाऊज आहे. साईज आहे थर्टी फोर स्टँडर्ड साईज. तर बघाल ग्रे कलर आहे, डिझायनर असा ब्लाऊज आहे. आणि बघाल पुढे असा व्ही नेक आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. हे बघाल हे पैठणीवर वापरता येणारे ब्लाउजेस आहे. तर हे सिल्क मटेरियल आहे आणि गोल्डन असे काठ आहेत. तर पैठण्या बरेच दिवस वापरून त्याचे ब्लाऊज खराब होऊन जातात, तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघाल कटोरी ब्लाऊज आहे. तर बऱ्याच मै मैत्रिणींना प्रिन्स कट आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.